अपर तहसील कार्यालयाच्या विषयावरून मोहोळ तालुका ढवळून निघाला, त्यावरून लोकांनी व सर्वपक्षीय नेत्यांनी उठाव केल्यावर तात्पुरती का होईना स्थगिती मिळाली आहे, कदाचित विधानसभा निवडणुकीपुरतीही स्थगितीची पाने लोकांच्या तोंडाला पुसली असतील. मोहोळ बचाव संघर्ष समितीने आवाज उठवला आणि स्थगिती मिळताच जनतेने निश्वास टाकला. जनतेच्या सोयीसाठी असणारी शासकीय कार्यालये कुणाची तरी मर्जी सांभाळण्यासाठी जनतेचीच गैरसोय करणार का? लोकांनी तर माजी आमदार राजन पाटील यांचा निषेध केलाच आहे, करीतही आहेत, पण या निमित्ताने राजन पाटील यांचे सगळे विरोधक एकत्र आले आणि अवघड खिंड लढवली. सगळ्या राजकीय पक्षांचे नेते एकत्र आले, मात्र खासदार धनंजय महाडिक, भीमा सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष किंवा चेअरमन, मोहोळ तालुक्यातील जनतेच्या भावना भडकल्या, लोक संताप व्यक्त करीत होते, आक्रोश करीत होते, पण ना धनंजय महाडिक दिसले ना त्यांचे चिरंजीव विश्वराज महाडिक कुठं दिसले. एरवी राजन पाटील यांचे कट्टर विरोधक म्हणून मिरवणारे, मोठी मोठी भाषणं ठोकणारे राजन पाटील विरोधकांच्या टाळ्या घेणारे तेच महाडिक आज जनतेच्या प्रश्नात कुठेच सामोरे आले नाही का? तेच महाडिक आज जनतेच्या प्रश्नात कुठेच सामोरे आले नाही का? कशासाठी? अळीमेळी गुपचिळी हा प्रश्न आमचा नाही तर मोहोळ तालुक्यातील सामान्य जनताच हा सवाल करू लागली आहे. भीमा साखर कारखान्याची निवडणूक जिंकली, आपले चिरंजीव विश्वराज महाडिक यांना चेअरमन पदाच्या खुर्चीवर बसवले. त्यावेळी सांगितले गेले मोहोळ तालुक्यासाठी विश्वराज यांना सोपवतो. ऐकताना बरं वाटलं, पण प्रत्यक्षात वेळ आली तेव्हा हे विश्वराज कुठल्या प- ऐकताना बरं वाटलं, पण प्रत्यक्षात वेळ आली तेव्हा हे विश्वराज कुठल्या विश्वात रमले होते हे कुणालाच कळले नाही. कारखान्याची निवडणूक आली की राजन पाटील यांना विरोध दाखवायचा, समर्थक कार्यकर्तेही त्यांच्या सुरात सूर मिसळायचे. निवडणूक जिंकली की हे कोल्हापूरला जाऊन बसणार. सगळे पक्ष पदाधिकारी राजन पाटील यांच्या विरोधात उभे राहिले, पण जे स्वतःला कट्टर विरोधक म्हणवून घेणारे पण जे स्वतःला कट्टर विरोधक म्हणवून घेतात ते महाडिक मात्र कुठे दिसून आले नाहीत. त्यांना भरभरून मतं देणारी तीच जनता आक्रोश करीत असताना कुठं आहेत हे? त्यांची ही शांतता म्हणजे भविष्यातील राजकीय समीकरणांची वेगळी गणित तर नाहीत ना? मोहोळचे सगळे नेते एकवटले. अपर तहसील कार्यालय अनगरला नेण्यास विरोध केला, सामान्य जनतेचाही विरोध व्यक्त झाला. त्यांच्या सुरात सूर मिसळण्यासाठी, त्यांच्यासोबत दोन कदम चालण्यासाठीही रमेश कदम आले नाहीत. एकीकडे तर कदम म्हणतात विधानसभा निवडणूक लढवायची आहे, ते लढवतीलही, पण कुणाच्या जीवावर? भाजपसोबत गेल्यामुळे आधी समर्थक नाराज आहेत.
पण एक बरं झालं, कोण आपला आहे कोण परका आहे याची पारख संकटाच्या काळात कळते. मग कधी काही डोक्यावर घेतलेल्यांनाही पायाखाली तुडवायला जनता मागे पुढे पाहत नाही, कारण ये पब्लिक है, सब कुछ जानती है, अंदर क्या है बाहर क्या है. ज्या जनतेला महाडिक यांनी वाऱ्यावर सोडले त्या महाडिक यांना जनता नक्कीच धडा शिकवणार.